तारीख होती 16 ऑक्टोबर 2025ची. सुरेश नावाच्या एका व्यक्तीचा अपघात झाला आणि त्या अपघातात त्याचा मृत्यू झाल्यामुळे त्याच्या घरातील सर्वजण खूप दुःखात बुडाले होते. त्याची पत्नी सुनीता खूप रडत होती, कारण सुनीताला एक मुलगा आणि एक मुलगी होती आणि तिच्या नवऱ्याचा अचानक असा मृत्यू झाल्याने तिच्यावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला होता. हा अपघात असल्याचे सांगितले जात होते, त्यामुळे पोलिसांनी त्या महिलेची चौकशी केली आणि जेव्हा पोलिसांनी तिच्या 6 वर्षांच्या मुलाची विचारपूस केली, तेव्हा त्या मुलाने पोलिसांसमोर असे काही सांगितले की ते ऐकून सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. कारण त्या महिलेने आपल्या पुतण्यासोबत मिळून आपल्या नवऱ्याची हत्या केली होती आणि त्याचे मुख्य कारण होते की त्या महिलेचे आपल्या लहान पुतण्यासोबत अनैतिक संबंध होते. नेमके हे प्रकरण काय आहे ते जाणून घेऊया, पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही घटना आहे उत्तर प्रदेशच्या बाराबंकी जिल्ह्यातील. बाराबंकी या ठिकाणी सुरेश हा 38 वर्षांचा व्यक्ती आपल्या पत्नी आणि दोन मुलांसोबत राहत होता. सुरेश यांची पत्नीचे नाव सुनीता होते. सुनीता आणि सुरेश यांच्या लग्नाला सुमारे 10 वर्षे झाली होती. त्यांना एक 6 वर्षांचा मुलगा आणि एक 2 वर्षांची मुलगी होती. सुरेशला गावात जास्त काम मिळत नव्हते, त्यामुळे तो बऱ्याच काळापासून घरापासून दूर राहून मजुरी करत होता आणि पैसे कमावून घरी पाठवत होता आणि अशा प्रकारे त्याचे घर चालत होते. सुरेशच्या घराजवळच त्याची भावकी राहत होती आणि त्यामध्ये राहुल नावाचा त्याचा 24 वर्षांचा पुतण्या देखील राहत होता. राहुल हा देखील मजुरी करणारा तरुण होता, पण तो दिसायला आकर्षक होता, तर सुरेश हा सावळ्या रंगाचा आणि जास्त करून घराबाहेर असणारा माणूस होता. या कारणामुळे सुनीताला काही गरज पडली की ती राहुलला सांगत असे. राहुल आणि सुनीता हे काकू पुतण्याचे नाते होते, पण हे दोघे हळूहळू एकमेकांच्या खूप जवळ आले. हळूहळू हे दोघे आपल्या पवित्र नात्याला काळीमा फासू लागले. सुनीता राहुलला वारंवार काही ना काही कामाच्या निमित्ताने घरी बोलवायची आणि घरी आल्यावर त्याला आपल्या शारीरिक जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करायची. राहुल हा तरुण वयाचा मुलगा असल्याने तो देखील आपल्या काकूकडे आकर्षित झाला आणि वासनेत बुडालेल्या या दोघांनी वयाचा फरक किंवा नात्याचे पावित्र्य याचा विचार केला नाही की यामुळे घर उद्ध्वस्त होईल याची पर्वा केली नाही आणि हे दोघे एकमेकांसोबत शारीरिक संबंध ठेवू लागले. मध्ये सुरेश कामावरून घरी येत असे आणि काही दिवस कुटुंबासोबत राहून परत कामावर जायचा आणि या दोघांचे संबंध पुन्हा सुरू होत असत. या दोघांना कोणाची भीती राहिली नव्हती, कारण राहुल सुनीताला काकू मानत होता, पण आता तिला बायकोसारखे ठेवू लागला होता. गावातील लोकांना आणि कुटुंबातील इतरांना या दोघांवर शंका येऊ लागली होती आणि राहुलच्या आईने अनेकदा त्यांना समजावले आणि भांडण केले, पण वासनेत बुडालेल्या या दोघांनी कोणाकडे लक्ष दिले नाही. सुनीता आणि राहुल यांना फक्त एकमेकांची वासना पूर्ण करायची होती.
हे सर्व चालू असताना 2025च्या सुरुवातीला सुरेश घरी परत आला आणि यावेळी तो बाहेर कामाला जाणार नव्हता, कारण गावातच त्याला चांगले काम मिळाले होते. या गोष्टीमुळे सुनीताला खूप त्रास होऊ लागला, कारण राहुल दिवसभर काम करायचा आणि संध्याकाळी दारू पिऊन घरी जायचा. राहुलला दारूचे व्यसन होते आणि सुरेशला आपल्या बायकोवर शंका येऊ लागली होती. सुरेश दारू पित असे आणि नशेत तो बायकोला मारहाण करायचा. यामुळे घरात अशांतता निर्माण झाली होती. सुनीता राहुलला सर्व सांगू लागली की कसा तिचा नवरा तिला मारतो आणि त्यामुळे त्यांचे भेटणे कमी झाले. यानंतर सुनीता आणि राहुल यांनी मिळून सुरेशची हत्या करण्याचा कट रचला. तारीख होती 15 ऑक्टोबर 2025ची. सुरेश आणि सुनीता गावाजवळच्या एका मेळ्यात गेले होते. मेळा गावापासून 8-9 किलोमीटर अंतरावर होता आणि तेथील रस्ता अंधार आणि एकांत होता. थंडी पडत असल्याने ते लवकर गेले, पण सुनीताने सुरेशला रात्री 10 वाजेपर्यंत थांबवले. नंतर गाडी नसल्याने सुरेशने राहुलला फोन करून ई रिक्षा घेऊन यायला सांगितले. राहुल ई रिक्षा घेऊन आला आणि तिघे जण रात्री 11 वाजता घरी निघाले. सोबत दोन्ही मुलेही होती. मध्य रस्त्यात राहुलने रिक्षा थांबवला. सुरेश नशेत होता. सुनीता आणि राहुलने तयारी केलेली हत्यारे काढली आणि सुरेशच्या डोक्यावर सरिया मारले. तो जखमी झाला आणि राहुलने त्याचा गळा आवळून हत्या केली. मग त्याची देह रस्त्यावर अशा प्रकारे फेकली की अपघात वाटावा. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकऱ्यांना देह सापडला आणि पोलिसांना दिला. पोलिसांना सुरुवातीला अपघात वाटला, त्यामुळे पोस्टमॉर्टम केले, पण चौकशी आवश्यक होती. सुनीताने सांगितले की आम्ही मेळ्यात गेलो होतो, पण तो गायब झाला, फोन लागत नव्हता, म्हणून पुतण्याला बोलावले, पण सकाळी बातमी मिळाली. पण जेव्हा पोलिसांनी 6 वर्षांच्या मुलाला विचारले, तेव्हा मुलाने पोलिसांसमोर असे सांगितले की ते ऐकून सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. कारण त्या महिलेने आपल्या पुतण्यासोबत मिळून आपल्या नवऱ्याची हत्या केली होती आणि त्याचे मुख्य कारण होते की त्या महिलेचे आपल्या लहान पुतण्यासोबत अनैतिक संबंध होते. नेमके हे प्रकरण काय आहे ते जाणून घेऊया, पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ.